नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Ulhasnagar पोलिसांच्या रेकॉर्डमधून तडीपार असलेला एक 23 वर्षांचा तरुण पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकत दुचाकी चोरण्याचा आणि खाकीला सुद्धा आव्हान देणारा रोडवरचा रॉबिनहूड ठरला होता. शहराच्या विविध भागांमध्ये CCTVचे जाळे असतानाही तो एकामागून एक बाईक चोरत राहिला. अखेर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने या सराईताला गजाआड करत सुटकेचा निश्वास सोडला. शहरात वाहन चोरीचं मोठं रॅकेट कार्यरत असल्याच्या संशयाने तपासाचा हा धागा अजून खोलवर जात असल्याचे पोलिसांनी सांगितले.
नमस्कार. आज विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन इथे एका पूर्वाश्रमीचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीस आपण अरेस्ट केलेले आहे. यामध्ये विठ्ठलवाडी सिनियर पीटर, त्यानंतर गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे. सदर आरोपीवरती या अगोदर बाईक चोरीचे 3 गुन्हे दाखल होते. त्यानुसार आम्ही त्याला तडीपारी केलं होतं. त्यानंतर त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये घेऊन जवळपास 8 चोरीच्या मोटरसायकली ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. यामध्ये ulhasnagar झोनमधीलच विठ्ठलवाडी मध्यवर्ती पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनच्या या 8 मोटरसायकली आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. संबंधित गुन्हेगाराला आम्ही तडीपार केलं होतं. त्याच्यावरती आता BP ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. यामध्ये आणखी PC घेऊन आम्ही अधिकचे गुन्हे यात उघडकीस येत आहेत का हे पाहत आहोत. यामध्ये तो जनरली रात्रीच्या वेळेस गाड्या ज्या आहेत ते चोरत होता. काही गाड्या त्यांनी डायरेक्ट केलेल्या आहेत. डायरेक्ट जोडणी करून तो गाडी घेऊन जायचा आणि त्याचं जे पुढचं जे मोडस ऑपरेंडी आहे तर ते कल्याणच्या इथे जाऊन तो या गाड्या ज्या आहेत त्या विकलेल्या त्यांनी निष्पन्न होत आहे. सध्या तरी त्याचा एकट्याचाच सहभाग निष्पन्न होत आहे. त्या अगोदर त्याच्यावरती 3 मोटरसायकल चोरीचेच गुन्हे दाखल आहे. त्याच्यावरूनच आपण त्याला 2 वर्षासाठी तडीपार केलं. सदरचा जो आरोपी आहे तो एक इझी मनीसाठीच या गाड्या चोरत होता. गाडी पटकन डायरेक्ट करून संबंधित ठिकाणी तो विकून त्वरित पैसे मिळवण्याच्या अनुषंगाने त्यांनी या गाड्यांची चोरी व विक्री केल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचं वयही जास्त नाही, एकूण 23 वर्ष त्याचं वय आहे आणि त्याच्यावरती आम्ही पुढील कारवाई करत आहोत.